नमस्कार मंडळी, Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण lapshi रवा तयार करणार आहोत. तर इथे मी lapshi रवा घेतलेला आहे. याला Daliya असं देखील म्हणतात, तर काही लोक ह्याला गव्हाचा रवा असं देखील म्हणतात किंवा काही लोक ह्याला सांजा देखील म्हणतात. भरपूर नावं आहेत ह्याची. आता इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये एक चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मस्त असे परतून घेणार आहोत. तर इथे मी बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घालणं ह्यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर खोबऱ्याचे काही काप घातलेले आहेत. थोडं थोडं करून आपण ह्याला परतून घेणार आहोत व्यवस्थित. आता इथे मी थोडेसे मनुके घेतलेले आहेत आणि मनुकेसुद्धा आपण व्यवस्थित आता परतून घेऊया. छान असं अगदी सोनेरी रंग किंवा तांबूस रंग येईपर्यंत आपण ह्याला मस्त फ्राय करून घ्यायचं, म्हणजे ह्याची चव जी आहे ती आणखीन वाढते. चला तर मग बघा, मनुके पण मस्त असे फुललेले आहेत. एका भांड्यात काढून आपण ह्याला बाजूला ठेवून देऊया. आता उरलेल्या तुपामध्ये पुन्हा एक चमचा तूप मी इथे घातलेला आहे आणि आता जो Daliya आहे किंवा गव्हाचा जो रवा आहे किंवा lapshi आहे ही आपण या तुपामध्ये भाजून घेणार आहोत. आता मध्यम आचेवर मी ह्याला सतत हलवत भाजून घेणार आहे. आता हा रवा भाजला किंवा नाही हे कसं कळणार, तर हा बघा रवा जो आहे तो पिवळा दिसतो, तो पांढरा झाला की समजायचं आपला हा जो रवा आहे तो चांगला भाजला गेलेला आहे. तर आता सतत हलवत मी इथे हा रवा जो आहे भाजून घेते आहे. इथे बघा रवा जो आहे तो मस्त असा पांढरा झालेला आहे. आता ह्याचा रंग बदललेला आहे. इथपर्यंत आपल्याला हा रवा जो आहे तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा भाजून झालेला आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण कुकरमध्ये याला शिजवून घेणार आहोत. एक कप आपण Daliya घेतला किंवा lapshi घेतला, त्यासाठी दोन कप आपण पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, चिमूट दोन चिमूट असं मीठ घात घालायचं म्हणजे ह्याची चव वाढते. आणि एक चमचा तूप मी ह्यामध्ये घातलेला आहे. चांगलं व्यवस्थित ढवळवून घ्यायचं. आणि आता यामध्ये मी घालणार आहे पाच वेलची. तर वेलचीची अशी तोंड उघडी करायची आहेत आणि त्यानंतर ह्यामध्ये वेलची घालायची आहे आणि त्यानंतर रवा जो आहे किंवा lapshi जी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकरला दोन शिट्ट्या देऊन आपण हा रवा जो आहे तो व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने ह्याला शिट्टी देऊ शकता. इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये एक कप रव्यासाठी एक कपच गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. पाऊण कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. सतत हलवत आपण एक उकळी काढत हे पाणी तयार करून घेणार आहोत. तर बघा ह्याला उकळी आलेली आहे आणि गूळ एकदम सर्व विरघळून गेलेला आहे. आता गॅस बंद करूया. तोपर्यंत इथे कुकर जो आहे तो थंड करून घेतलेला आहे आणि हा रवा जो आहे किंवा lapshi जी आहे ती आपण शिजवून घेतलेली आहे. चांगली मोकळी मोकळी अशी ही lapshi तयार झालेली आहे बघा.
जर तुम्ही पातेल्यात शिजवायला गेलात तर खूप वेळ लागेल, त्यामुळे असं दोन शिट्टीमध्ये हे शिजवून घ्यायचं. आता गुळाचं पाणी जे आहे ते आपण गाळून घ्यायचं, कारण गुळामध्येही काही कचरा असू शकतो. आता मंद गॅस आहे आणि मंद गॅसवर आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊया. आता ह्याला थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. बघा इथे आता पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. मस्त अशी सुटसुटीत ही lapsi तयार होते. आता ह्यामध्ये आपण जो सुकामेवा तुपामध्ये परतवून घेतला होता ते घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. lapsi तुम्हाला किती सुटसुटीत हवी आहे त्यानुसार हे आटवून घ्यायचं आहे. काही काहींना अशी थोडीशी लुसलुशीत पण आवडते. तर इथे मी आता आपण गूळ वापरलेला आहे त्यामुळे थोडंसं जायफळ मी किसून घालते आहे. गूळ आणि जायफळ ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान असतं. असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. बघा मस्त अशी आता आपली lapsi तयार होणार आहे. तर अजून काही मिनटं मी ह्याला छान असं परतून घेते आहे. आता इथे एक चमचा खसखस मी थोडीशी भाजून घेतलेली आहे. भाजून म्हणजे हलकीशी भाजून घेतलेली आहे, कच्ची राहू नये म्हणून, आणि ती ह्यामध्ये घालते. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तर तुम्हाला तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं मी गार्निशिंगसाठी ही ठेवलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता हे पाणी जे आहे ते ह्यातलं मस्त असं आटून झालेलं आहे आणि आपली lapsi जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. ही lapsi जी आहे ती तुम्ही नाश्त्याकरता तयार करू शकता. एखादा गोडाचा पदार्थ तुम्हाला तयार करायचा असेल तर त्यासाठी तयार करू शकता. नैवेद्य म्हणून तयार करून घेऊ शकता. अर्धा चमचा मी ह्यामध्ये तूप घातलेला आहे आणि मस्त अशी ही आपली lapsi तयार झालेली आहे. श्रावणात बऱ्याच ठिकाणी पूजा करतात किंवा गोडाधोडाचं जेवण करतात, त्यासाठी गोडाचा पदार्थ तयार करतात. तर त्यातला एक पारंपरिक पदार्थ आहे lapsi. चला तर मग मस्त अशी ही lapsi तयार झाली आहे. आता आपण एका बाउलमध्ये ह्याला काढूया. बघा मस्त लुसलुशीत झालेली आहे, सुटसुटीत झालेली आहे आणि मस्त शिजलेली आहे. सुंदर त्याला कलर आलेला आहे. अगदी स्वादिष्ट हा पारंपरिक पदार्थ आहे. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.